ओम सतनमो जारीश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, navnath सिद्धो का आदेश, अलख निरंजन आदेश. प्रथम तर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या या आजच्या नवीन भागामध्ये. इतर भागांप्रमाणे हा सुद्धा भाग निश्चितपणे तुमच्या ज्ञानामध्ये भर पडणारा हा ठरणारा असेल. आजचा भाग हा त्या सर्वांसाठी असेल जे व्यक्तिरेखा नवीन जागा घेण्याच्या शोधामध्ये आहेत किंवा नवीन घर उभारण्याच्या शोधामध्ये आहेत किंवा ज्याला आपण म्हणू जुनी जागा आहे परंतु विकल्या जात नसेल त्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. इवन जरी कुणी हे जागा विकणं किंवा खरीदणं या गोष्टी जरी करत नसेल परंतु भविष्यामध्ये ज्याच्या भागामध्ये मिळणारी माहिती आहे ते निश्चितपणे तुम्हाला जागेची खरेदी विक्री करताना किंवा नवीन जागा घेताना कशा रीतीने त्याची काही गोष्टी आपण पाहिल्या गेल्या पाहिजेत, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी तुम्हाला आध्यात्मिकदृष्ट्या समजून सांगण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. वर्तमान स्थितीमध्ये प्रत्येक व्यक्ती किंवा प्रत्येक जागेमध्ये आपल्याला कुठे ना कुठे दोष हे आढळतात. बरं, आता दोष मानसिकरित्या असेल किंवा शारीरिकदृष्ट्या असेल, हे सर्वच्या सर्व दोष हे फक्त वैज्ञानिकच असू शकतात का? तर निश्चितपणे याचं उत्तर नाही हेच असणार आहे. कोणता व्यक्तिरेखा कोणत्या समस्येने ग्रसित असेल, कोणती karani badha त्याच्यावरती झालेली असेल किंवा कोणत्या जागेमध्ये असलेली एखादी शक्ती त्याच्या पाठीमागे लागलेली असेल, हे सहजासहजी ओळखता येणं हे खूप कठीण आहे. हे मी कठीण आहे म्हणत आहे, ती ओळखता येत नाही असं म्हणत नाही आहे. कारण अनेक सिद्ध पुरुष किंवा सिद्ध गुरु असतात ज्यांच्याकडे तेवढी ताकद किंवा त्यांची आध्यात्मिक लेवल ही त्या दृष्टिकोनातून असते, ती शक्ती म्हणा किंवा सर्व गोष्टी ओळखण्याची ताकदसुद्धा ते निश्चितपणे ते गुरु, ते आध्यात्मिक साधू संत त्यांच्या पाठीमागे उभी असलेली शक्ती हे ठेवत असते. पण सांगण्याचा दृष्टिकोन काय आहे, बऱ्याच वेळा आपण पाहतो एखादी जागा असेल, एखादं घर असेल, हे जागा किंवा घर ज्या ज्या वेळेस विकायची गोष्ट येत असेल किंवा एखादा व्यक्ती तिथे राहत असेल त्याला त्याची जागा विकायची असेल किंवा आपल्याला सुद्धा काही गोष्टी जागा खरेदी करताना विकत घ्यायच्या असतील तर याच्यामध्ये आपण कोणकोणत्या गोष्टी प्रामुख्याने बघितल्या पाहिजेत ज्या खास करून आपल्याला संपूर्ण आयुष्यामध्ये कधी पुन्हा भेडसावू नयेत किंवा आपण एखादा निर्णय घेतल्याच्या नंतर भविष्यामध्ये जाऊन तो निर्णय आपण चुकीचा घेतलेला आहे अशी शंका आपल्या मनामध्ये कधीही राहू नये. त्यासाठी काही गोष्टी आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जसं की या सृष्टीचक्रामध्ये देवता आहेत तसे असुरसुद्धा आहेत, त्याच अनुषंगाने पॉझिटिव्ह एनर्जी आहेत, त्याच अनुषंगाने निगेटिव्ह एनर्जीसुद्धा चालतात, त्याच अनुषंगाने ज्याला आपण म्हणू की खऱ्याची एक बाजू आहे तशीच डावी बाजू म्हणजे खोट्याची बाजू याच्यामध्ये सुद्धा मांडली गेलेली आहे. जसं चांगलं आहे तसं वाईटसुद्धा आहे. मग पहा, एखादा व्यक्तिरेखा किंवा त्याच्या अंगामध्ये असलेली karani किंवा त्याच्या अंगावरती असलेलं एखादं bhutpret, ह्या सर्वच्या सर्व गोष्टी कुठे ना कुठे देवस्थानची जागा किंवा देवस्थानमध्ये असलेला पुजारी, साधू संत, संन्यासी यांच्याकडनं ते उतरवता येते किंवा एखादा कोणताही पूजा पाठ याचा नित्यक्रम जर चालू ठेवला तर अंगातली असलेली निगेटिव्ह शक्ती किंवा एनर्जी किंवा ते एंटिटीज हे निश्चितपणे जाते. परंतु स्पष्ट शब्दात जर बोलायचा उल्लेख केला किंवा स्पष्ट शब्दात सांगायचा मी स्वतः प्रयत्न केला तर म्हणेल की एखाद्या व्यक्तीच्या अंगातली एनर्जी असेल, एखाद्या व्यक्तीच्या अंगामध्ये असलेलं भूत प्रेत पिशाच असेल, केलेली करणी कवटाळी badha असेल, ती इझिली घालवता येऊ शकते. परंतु एखाद्या जागेमध्ये जर एखादा दोष असेल, एखाद्या भूत प्रेत ब्रह्मराक्षस पिशाच किंवा ज्याला आपण म्हणू एखादा मुंजा, अशा पद्धतीचे जे दैत्य राहतात यांचा जर वास एखाद्या जागेमध्ये असेल, एखाद्या पूर्व किंवा पिढीजात शक्ती असतात, पिढीजात असलेले पूर्वज असतात, प्रेत योनीमध्ये असलेले अडकलेले पित्र असतात, यांचा जर वास एखाद्या जागेमध्ये असेल तर त्या जागेतनं त्यांना बाहेर काढणं हे जवळपास नाच्या स्वरूपामध्ये असते. कारण जितकी जागा जुनी होत जाते किंवा एखादं ठिकाणी जितकं जुन्या पद्धतीने होत जाते तेवढी त्या शक्तीची, ज्याला आपण म्हणू तिथे असलेली ती एंटिटीज आहे, ती पॉवर आहे, ती वाढत जात असते. त्यामुळे शक्यतो आपण पाहत असाल की अनेक पिढीजात असलेले वाडे किंवा जुने घर किंवा ज्याला आपण म्हणू की काही बांधकाम असे असतात जे पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की एखादी जागा ही बेसूर दिसते किंवा त्या जागेमध्ये रस दिसत नाही किंवा त्या जागेमध्ये आपल्याला चैतन्य प्रफुल्लता दिसत नाही. निश्चितपणे अशा जागा ह्या इझिली ओळखायला येतात, कारण ज्या ज्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी असेल किंवा ज्या ठिकाणी दुष्ट प्रेत आत्मा badha अशा या गोष्टी ज्या जागेमध्ये निवास करतात त्या जागा निश्चितपणे एखाद्या व्यक्तिरेखाला, सामान्य व्यक्तिरेखांना सुद्धा हे ओळखता येऊ शकतात किंवा ते ओळखले जातात. त्या जागेकडे पाहिल्याच्या बरोबर आपल्या डोक्यामध्ये किंवा आपल्या नजरेत येतात अशा जागे की या जागेमध्ये काहीतरी चुकीची गोष्ट निश्चितपणे असणार आहे, त्यामुळे ही जागा उघडी तर आपल्याला विचित्र स्वरूपामध्ये दिसत आहे. बरं, जागेमध्ये दोष हा फक्त पिढीजातच येतो का? पिढीजात तर दोष असतातच, कारण पहा ज्या जागेमध्ये तुम्ही आम्ही राहत आहोत पूर्वीच्या काळी त्या जागेमध्ये कोणी ना कोणी राहून गेलेलं आहेच आहे, किंवा एखादे पिढीगत चालत आलेले काही घर असेल, वाडे असेल, बांधकाम असेल, होऊन गेलेले पुरुषसुद्धा त्या जागेमध्ये किंवा पित्र हे ठाण मांडून बसलेले असतात, म्हणजे ते जागा ते सोडत नसतात. काही जागा अशा असतात ज्या जागेंच्या जवळच कुठेतरी कब्रस्तान किंवा स्मशानभूमी अशा पद्धतीच्या जागा ज्याच्यामध्ये इझिली नकारात्मकता किंवा निगेटिव्ह एंटिटीज यांचा वावर होऊ शकतो, हे जवळपास इव्हन त्या जागेमध्ये सुद्धा असलेले पाहायला मिळतात. कारण अनेक ठिकाणी तुम्ही स्वतःसुद्धा पाहिलं असेल किंवा शहरीकरणामध्ये सुद्धा बऱ्याचशा जागा तुम्हाला अशा सुद्धा दिसतील ज्या मध्यवर्ती भाग किंवा ज्याला आपण म्हणू एखादं मध्यवर्ती ठिकाण आहे, परंतु मध्यवर्ती ठिकाणात असून सुद्धा ती जागा तुम्हाला विकलेली किंवा ज्याला आपण म्हणू बंद पडलेली दिसते. मी स्वतःसुद्धा वैयक्तिक त्या अशा कितीतरी जागा किंवा कितीतरी बिल्डिंग पाहिलेल्या आहेत की ज्या प्राईम लोकेशनला असून सुद्धा त्या बंद पडलेल्या अवस्थेमध्ये आहेत. त्याच्यामध्ये कुठलाही व्यक्तिरेखा किंवा ज्याला आपण म्हणू तिथे कोणत्याही पद्धतीचा व्यवसाय बिझनेस हा आजपर्यंत चालू शकलेला नाही आहे. अनेक जागा अशा आहेत ज्या जागेमध्ये हॉटेल असेल, व्यवसाय असेल किंवा एकाहून अनेक उद्योगधंदे त्या जागेमध्ये सतत बंद पडलेले दिसतात. म्हणजे एखादा उद्योग असेल त्या जागेमध्ये कधीही चिरकाळ टिकू शकत नाही, त्या जागेमध्ये सुद्धा दोष हे निश्चितपणे उत्पन्न असतात. त्यामुळे जागेमध्ये दोष हा कोणत्या स्वरूपाचा असेल आणि कसा असेल हे सांगू शकणं थोडक्यामध्ये खूप अशक्य किंवा मोठी कसरतीची गोष्ट आहे.
बरं, आता याच्यामध्ये काही जागा ज्यावेळेस आपण हे सुद्धा पाहिलं असेल किंवा ऐकून असेल की एखाद्या जागेमध्ये एखाद्या व्यक्तिरेखा ज्यावेळेस राहायला जातो तर जागाच अशी एक वस्तू आहे ज्या वस्तूमध्ये गेल्याच्या नंतर एखाद्या व्यक्तीची प्रगती किंवा अधोगतीसुद्धा निश्चितपणे होते. अनेक व्यक्तिरेखा मी अशासुद्धा पाहिलेल्या आहेत ज्या पूर्व पिढीजात किंवा गर्भ श्रीमंत असलेल्या व्यक्तीसुद्धा कंगाल अवस्थेमध्ये एका जागेमुळे किंवा ज्याला आपण म्हणू एका जागेमध्ये राहायला गेल्यामुळे सुद्धा ते कंगाल अवस्थेमध्ये गेलेले आहेत. अशा सुद्धा जागा मी काही क्लायंटच्या सुद्धा पाहिलेल्या आहेत. आणि काही जागा अशा सुद्धा पाहिलेल्या आहेत ज्याला आपण म्हणू की घराला घर होणे किंवा एकाहून अनेक बांधकाम, एकाहून अनेक घर, फ्लॅट किंवा जमीन जायदाद ही वाढत जाणारी सुद्धा जागा एखाद्या व्यक्तिरेखेला वर आणू शकतात. त्यामुळे जागा किंवा खास करून बांधकाम किंवा खास करून जिथे आपण वास्तव्य करणार असेल किंवा वास्तव्याला राहायला जाणार असेल ती जागा व्यवस्थित असणं, ती जमीन, ती भूमी ही व्यवस्थित असणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग आता ही जमीन असेल, जागा असेल, ती व्यवस्थित आहे की नाही, मग तशी काय दृष्टी प्रत्येक मनुष्याकडे आहे का, सामान्य व्यक्तीकडे आहे का? कारण बरेच जण प्रश्न विचारतील की सर आमच्याकडे मग ह्या गोष्टी आम्हाला पाहायचं किंवा ज्याला आपण म्हणू या गोष्टी तर आम्ही पाहू कसं शकेल की ही जागा किंवा ही गोष्ट चांगली आहे का? मित्र म्हणेल जे तुमचे गुरु असेल किंवा उत्तम जे जागा पाहणारे व्यक्तिरेखा, ज्याला आपण साधू म्हणू, संत म्हणू किंवा एखादी व्यक्तिरेखा वास्तुतज्ञसुद्धा असतात, त्यांना तुम्ही जागा या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करा. आता सर्वच्या सर्व अँगल मी फक्त वास्तुशास्त्रानुसार मुळामध्ये बोलतच नाही. वास्तुशास्त्र हा एक भाग आहे, जसा ज्योतिष हा एक फक्त पार्ट आहे, त्याच अनुषंगाने वास्तुशास्त्र सुद्धा कुठे ना कुठे एक पार्ट आहे. वास्तुशास्त्र हे कुठे ना कुठे फक्त आपण म्हणूयात की समस्या किंवा थोडेफार चेंजेस लाईफमध्ये घडवून आणण्याचं कार्य हे निश्चितपणे करते. जे दिशा असेल किंवा जे मापन यंत्रणा वास्तुशास्त्राला संबंधित आहे त्या अनुषंगाने, परंतु दोष किंवा जागेमध्ये असलेली badha हे वास्तुशास्त्र कधी घालवू शकत नाही. वास्तुशास्त्राचं मूळ कामच काय आहे की वास्तू एखादी शांत करणे, आणि मुळामध्ये वास्तुशास्त्राचा पाया जसं जागा, दिशा या अनुषंगाने होतो, त्याहूनही महत्त्वाचं असलेल्या जागेमध्ये केली जाणारी वास्तुक शांती असेल. आता ब्राह्मण देवतेंच्या बाबतीमध्ये म्हटलं तर ब्राह्मण देवता ही वास्तुक शांती अगदी 1-1.5 तासाच्या कालखंडामध्ये वर्तमान स्थितीमध्ये आता उरकून घेतात. वास्तुक शांती जर खऱ्या अर्थी पाहिलं, त्याचं शास्त्र, त्याचा नियम हे कमीत कमी 6 तासाची पूजा मिनिमम त्याच्यामध्ये केली गेली पाहिजे. ही वास्तुक शांतीची खऱ्या अर्थी केली जाणारी पूजा आहे. कारण जे आता शॉर्टकट आता पांडित्य लोकांकडनं सुद्धा होत आहे, जे पांडित्य करणारे वर्ग आहेत, वास्तुक शांती असेल किंवा कोणत्याही पद्धतीचे, हे शॉर्टकट मारताना आता वर्तमान स्थितीमध्ये दिसतात. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर पूजा उरकून घेणे, कारण समोर बसलेले यजमान जे आहेत त्यांना आपण काय मंत्र बोलत आहोत, काय करत आहोत याचंच मुळामध्ये काही माहितीच नसते. त्यामुळे ते कोणते मंत्र बोलून जात आहेत, काय पूजा करत आहेत याच्याशी काही घेणे देणे समोरच्या व्यक्तीला कळत नसल्यामुळे हे त्याला कळून येत नाही. असो, परंतु सांगण्याचं तात्पर्य वास्तुशांतीमध्ये वास्तू शांत करणं हे खूप महत्त्वाचं कार्य याच्यामध्ये खऱ्या अर्थी केलं गेलं पाहिजे. अनेक व्यक्तिरेखा फक्त गृहप्रवेश करून त्या वास्तूमध्ये किंवा नवीन वास्तूमध्ये राहायला जातात. काही व्यक्तिरेखा वास्तुशांती झाली की नाही, खास करून ज्या सेकंड हँड प्रॉपर्टी घेतल्या जातात, हे सुद्धा पाहत नाहीत की त्याच्यामध्ये वास्तुशांती झालेली आहे की नाही. बरं, खास करून सेकंड हँड प्रॉपर्टी घेताना याच्यामध्ये पूर्व इतिहास त्या प्रॉपर्टीचा माहिती असणं तर अत्यंत महत्त्वाचं आहे. वास्तुशांती हा सुद्धा एक पार्ट झाला, परंतु पूर्वी त्या वास्तूमध्ये कोण राहून गेलेला आहे, त्या वास्तूमध्ये कोणती घटना घडलेली आहे का, कारण बऱ्याचशा घटना अशा घरामध्ये किंवा वास्तूमध्ये घडून गेलेल्या असतात. एखाद्या व्यक्ती एका वेळेच्या आधी किंवा ज्याला आपण म्हणू सुसाईड हिस्ट्री असते, आत्महत्या केलेल्या एखाद्या व्यक्ती एका जागेमध्ये असतात, काही व्यक्ती एका जाळपोळमध्ये गेलेले असू शकतात, काही गंभीर आजाराने गेलेले असू शकतात. खास करून तुम्ही पाहिलं असेल कोरोनासारख्या काळामध्ये किंवा कोरोनासारख्या कालखंडामध्ये अनेक प्रॉपर्टीज खास करून शहरीकरणामध्ये या बाधित झालेल्या आहेत. कारण कोरोनासारख्या या गंभीर अशा स्थितीमध्ये अनेक घराघरामध्ये कोणत्या ना कोणत्या घटना या घडलेल्या आहेत. त्यामुळे प्रॉपर्टीचे रेट हे सुद्धा खूप स्लॅकमध्ये या काळामध्ये गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे जे व्यक्तिरेखा जाणकार आहेत असे व्यक्तिरेखा ही त्यांची प्रॉपर्टी पटकन भलेही लॉसमध्ये का होईना परंतु काढायचा प्रयत्न करतात. मग याच्यामध्ये फसतं कोण, जो व्यक्तिरेखा नव्याने ती प्रॉपर्टी खरेदी करत आहे. त्यामुळे कोणतीही प्रॉपर्टी असेल किंवा कोणतंही घर किंवा जमीन जायदाद हे घेताना कमीत कमी विचारपूर्वक आणि जाणकार साधू संत पुरुषांकडनं त्याची माहिती किंवा त्यांच्या अंतर्दृष्टीतनं पाहून त्या खरेदी करणे अत्यंत वर्तमान स्थितीमध्ये तर खूप महत्त्वाचं आहे. असो, पण आजच्या भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न, ज्या अनुषंगाने badha किंवा दोष किंवा जे तत्व ज्याला आपण आसुरी तत्व म्हणू, निगेटिव्ह एनर्जी म्हणू, हे जागेमध्ये असतात ते इझिली शक्यतो निघत नाहीत. मग याच्यातनंच एखादा व्यक्तिरेखा प्रत्येक म्हणजे एखाद्या जागेमध्ये एखादा व्यक्तिरेखा हा आपल्याला बरेच वेळा असं सुद्धा दिसेल की एखादा व्यक्ती वाया जातो किंवा घरामध्ये सततचे भांडण तंटे होत राहतात किंवा कोणत्या ना कोणत्या कारणास्तव घरामध्ये एकी किंवा एकोपा हा होऊ शकत नाही. असं सुद्धा बरेच वेळा आपल्याला पाहायला मिळतं की घरातले चार भिंतीमध्ये कधीही एकमेकांची डोके हे एकत्र येत नाहीत, परंतु घराच्या बाहेर गेल्याच्या नंतर विचार हे एकमत होतात. घराच्या उंबऱ्याच्यात आलं की विचार हे एकत्र किंवा एकत्रित होऊ शकत नाही. याला सुद्धा जबाबदारी तितकीच जागा असते, कारण जागेमध्ये जे बसलेले तत्व असतात, जे प्रेत असतात, जे पित्र असतात, ते तुमची मजा पाहण्याचं काम याच्यामध्ये करत असतात. कारण शेवटी समजून घ्या, हे निगेटिव्ह एनर्जी आहेत, हे कल्याण करण्यासाठी बसलेले नसतात, मुळामध्ये तेच प्रेत योनीमध्ये अडकलेले असतात. आणि ही प्रेत योनी ही निश्चितपणे एखाद्या व्यक्तीच्या माध्यम किंवा एखाद्या व्यक्तीला माध्यम बनवूनच त्यांची संतुष्टी त्यांना करून घ्यायची असते. ज्याला आपण म्हणूया ना आसुरी आनंद, हा वर्तमान स्थितीत अनेक लोक असे सुद्धा आहेत की ज्यांना चांगलं नाही परंतु वाईट झाल्यानंतर आनंद होतो, याला आसुरी आनंद म्हणतात. अशा आसुरी आनंद असलेले व्यक्तिरेखा सुद्धा हे कुठे ना कुठे या निगेटिव्ह तत्वांच्या निगडीत असलेले व्यक्तिरेखा असतात. हेच तत्व या जागेमध्ये असतात, ज्या जागेमध्ये पूर्व किंवा पित्र होऊन गेलेले काही पूर्वजसुद्धा असे असतात जे जागेमध्ये शिव्या श्राप तळतळाट देऊन गेलेले असतात. यांचेसुद्धा ज्यावेळेस प्रेत योनीमध्ये पदार्पण होते हे त्या जागेला सोडत नाहीत. त्या जागेमध्ये ते ज्याला आपण म्हणू की एका जागी रोवून बसणे, त्या अनुषंगाने हे होऊन गेलेले पूर्वजसुद्धा एखाद्या जागेमध्ये अडकून पडलेले असतात.
त्यामुळे हे चेक करून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शिवाय काही घटना किंवा ॲक्सिडेंटल हिस्ट्री एखाद्या जागेमध्ये असेल तर निश्चितपणे असं सुद्धा पाहण्यात येतं की जागेमध्ये असलेला जो दोष आहे, कोणी सुसाईड केलेली असेल किंवा ॲक्सिडेंट एखाद्या जागेमध्ये झालेला असेल किंवा बरेच वेळा आपण पाहतो बिल्डिंगमध्ये जे कामगारसुद्धा मोठमोठ्या कंस्ट्रक्शन लाईनमध्ये सुद्धा एखादा कामगार हा बांधकाम चालू असताना तिथे वरून पडतो आणि मरतो, हे सुद्धा गोष्टी अनेक वेळा तुम्ही पाहिलेले असेल, ऐकलेले असेल. हे कुठे ना कुठे त्या जागेचे दोष असतात ज्या जागा बळी मागत असतात. बरं, आता ह्या गोष्टी किंवा ह्या गोष्टी अगदी डीपमध्ये सांगण्याचा प्रयत्न मी इथे करणार नाही. शेवटी समजून तुम्ही घेणार आहात आणि जे मी सांगण्याचा किंवा डिलिव्हर करायचा प्रयत्न तुम्हाला करत आहे हा निश्चितपणे तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे वास्तू असेल, जागा असेल, जर भांडण तंटे किंवा कटकटी किंवा आजारी किंवा ज्याला आपण म्हणू वारंवार एखादा कुत्रा एखाद्या घराच्या समोर जागेसमोर येऊन भुंकणे किंवा मांजर घरामध्ये वारंवार येत राहणे, हे सुद्धा कुठे ना कुठे अशुभतेचे लक्षण हे मानले जातात किंवा त्या जागेमध्ये असलेले निगेटिव्ह एनर्जी हे निश्चितपणे अशा या प्राण्यांना दिसत असते किंवा त्यांना ते आकृष्ट करत असते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी या कुठे ना कुठे याला सुद्धा प्राधान्य निश्चितपणे आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही एखाद्या घराचं बांधकाम करणार असाल हे सुद्धा शुभ तिथी, वार, नक्षत्रावरती करणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जागा व्यवस्थित असणं, जागेचे हिस्ट्री, इतिहास व्यवस्थित असणं सुद्धा त्याहूनही महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळा खऱ्या अर्थी जर बांधकाम किंवा ज्याला आपण म्हणू जागा घेताना शास्त्राप्रमाणे जर पाहिलं तर शास्त्र असे सुद्धा सांगते की आणि आजपर्यंत किंवा काही वर्षांपूर्वी ही प्रथा अंमलमध्ये होती किंवा ते या अनुषंगाने पाहिलं जात होतं की ज्यावेळेस एखादं बांधकाम करायचं असेल तर बांधकाम करत असताना कमीत कमी 8 ते 10 फूट तिथे खड्डा खणला जात असे ज्या जागेमध्ये ते बांधकाम करायचं आहे. आणि या 8 ते 10 फुटाच्या खड्ड्यामध्ये जर एखादी हड्डी किंवा एखादं कोणत्याही पद्धतीचा हाड जरी सापडलं, ज्याला आपण बोन्स म्हणतो इंग्लिशमध्ये, तर ती जागा ही निश्चितपणे श्रापित मानली जात असायची. आणि त्याच्यामागे हे तथ्यसुद्धा आहे की ज्या जागेमध्ये असे कोणत्याही पद्धतीचे बोन्स सापडतात किंवा ज्या जागेमध्ये कोणत्याही पद्धतीचे आपण ज्याला म्हणू हड्डी सापडतात, मग कोणताही कंकाल असेल, परंतु ती जागा ही श्रापितसुद्धा मानली जाते किंवा कोणता ना कोणता दोष हा त्या जागेमध्ये हा निश्चितपणे उत्पन्न असतो. आणि जागेतले दोष हे फक्त काही मर्यादित किंवा कालावधीसाठी नसतात, ज्या पिढीतनं ते चालत आलेले आहेत ते पिढ्यानं पिढ्या चालू असलेले दोष एखाद्या जागेमध्ये लागू झालेले असतात. त्यामुळे जागा किंवा ज्या ठिकाणी विहीरसुद्धा बऱ्याच वेळा पाहिलं गेलं असेल की एखाद्या जागेमध्ये विहीर असेल किंवा जुने घरं असतात, ह्या जुन्या घरांच्या जवळ विहिरीचे क्षेत्र असते ज्याला आपण पाणलोट क्षेत्र म्हणू. तर अशा या पाणलोट क्षेत्राच्या जागेमध्ये किंवा ज्या ठिकाणी विहिरीचं स्थानक आहे अशा ठिकाणच्या जागेमध्ये सुद्धा निगेटिव्ह शक्ती किंवा एनर्जी याचा वास हा निश्चितपणे असतो.
काही सोसायटी आम्ही अशासुद्धा पाहिलेल्या आहेत ज्या शहरासारख्या ठिकाणी असूनसुद्धा एखाद्या फ्लोर, ज्याला आपण सोसायटीचे एखादा फ्लोअरसुद्धा हा बधित असलेला आपल्याला पाहायला मिळतो. कारण रात्रीच्या अचानक पैंजणाचे आवाज येणे किंवा अचानकपणे रात्रीचं कोणीतरी खलबत्त्यामध्ये वाटण करत बसलेलं आहे अशा जोरजोरात धाड धाड अशा आवाज येणे, अशा सुद्धा सोसायट्यांमध्ये घटना आत्तापर्यंत मी पाहिलेल्या आहेत. आणि अशा सोसायटीसुद्धा आम्ही जाणून आहोत की अशा ठिकाणी अशा घटना आजही घडलेल्या दिसतात किंवा खास करून पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, शनिवार असेल, अशा दिवशी खास करून अशा रात्री हे आवाज तिथल्या सोसायटीच्या व्यक्तिरेखांना सुद्धा माहिती असतात, हे येत असतात. परंतु कुठून येतात आणि कुठे जातात हे आजपर्यंत कोणाला कळालेलं नाही आहे. त्यामुळे कुठे ना कुठे या शक्तींचं सुद्धा अस्तित्व हे निश्चितपणे आहे. मग आपण याच्यापासून वाचण्यासाठी केलं काय पाहिजे? फर्स्ट ऑफ ऑल मित्र म्हणेल, ज्यावेळेस तुम्ही एखादी जागा घेत असाल, प्रथम चरण हेच सांगणार आहे की जागा घेताना जागा बघून घेणे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या ओळखीचे कोणी जाणकार किंवा तुमचे कोणी गुरु किंवा कोणी साधू संत असे व्यक्तिरेखा जे कोणी या गोष्टींचं नॉलेज ठेवतात, ज्यांच्यावरती खऱ्या अर्थी त्यांच्या ईश्वराची मेहेर आहे किंवा ज्यांच्यावरती खऱ्या अर्थी ईश्वराचा हात आहे, असे व्यक्तिरेखा हे त्यांच्या अंतर्ज्ञानाने किंवा अशा गोष्टी, जागा ह्यासारख्या गोष्टी चेक करून तुम्हाला सांगू शकतात की ही जागा योग्य आहे की अयोग्य आहे. Then after खऱ्या अर्थी तुम्ही हा डिसिजन घेऊ शकता. याहीपेक्षा कोणतंही मापन मित्र म्हणेल की मोठा नाहीच आहे की या गोष्टींना चेक करणं किंवा त्याला क्रॉस करणं किंवा त्याची पडताळणी करणं यापेक्षा कोणतंही मापन मोठं होऊ शकत नाही. हां, सेकंड पार्ट याच्यामध्ये हा असू शकेल की एखादी ज्योतिष असेल किंवा वास्तुतज्ञ असेल, वास्तू सल्लागार असेल, यांच्याकडनं ते जागा, त्याची दिशा ह्या गोष्टी करून घेणं. परंतु देवता किंवा देवतांची सेवा करणारे व्यक्तिरेखा आहेत यांच्याकडनं या सर्व गोष्टी पाहून इव्हन त्यांचे चरण स्पर्श त्या जागेला करून तुम्ही जागा खरेदी करण्याचा प्रयत्न करा. ते करत असलेले कोणताही तप असेल किंवा त्यांच्या पाठीमागे असलेले ज्यांनी जे इष्ट आराध्य असेल, निश्चितपणे भले त्या जागेतला दोष हा निघणार नाही, परंतु कुठे ना कुठे तुम्हाला सिक्युअर करण्याचा प्रयत्न हे दैवी कृपेने हे निश्चितपणे करू शकतात. कारण वर्तमान स्थितीमध्ये पैसा आणि खास करून अर्थ एवढा प्रेस्टिजियस विषय आहे. खास करून पैशाच्या समोर माणुसकी हा नावाचा प्रकार आता शिल्लक राहिलेला नाही आहे. त्यामुळे कोणता माणूस कोणत्या माणसाला कोणत्या पद्धतीमध्ये कधी खाली ओढेल किंवा त्याचा स्वार्थ साधून घेण्यासाठी कोणत्या पद्धतीने तो समोरचा व्यक्ती पुढे जाऊ शकेल हे कोणी जाणू शकणार नाही. याला सर्वस्वी जबाबदार हा वर्तमान स्थितीतला पैसा हाच आहे. आणि हा पैसाच आहे जो व्यक्तीमध्ये भांडण, तंटे किंवा व्यक्तीला व्यक्ती म्हणू देत नाही, तो सुद्धा हाच पैसा आहे. त्यामुळे सर्व काही पैसा नाही, परंतु जे व्यक्ती काय समजदार आहेत, ज्यांना काही गोष्टी कळतात, माहिती आहे, हे गोष्टी जाणून आहेत. सर्वच्या सर्व गोष्टींचं उत्तर हा पैसा नाही आहे, परंतु अध्यात्म किंवा ज्याला आपण म्हणू धर्म, याच्यामध्ये एवढी ताकद निश्चितपणे आहे ज्याच्यातनं आपण करत असलेला निर्णय, आपण करत असलेलं कोणतंही कार्य हे सक्सेससुद्धा होऊ शकतं आणि याला जोड किंवा याला कोणत्याही पद्धतीचं होणारं कोणतंही क्लॅशेस म्हणा, भांडण तंटे किंवा येणारी विपत्ती किंवा कोणतंही संकट हे टाळण्याची ताकद हे अध्यात्मामध्ये, साधू संतांमध्ये आणि तुमच्या गुरुमध्ये हे निश्चितपणे असते. त्यामुळे कुठे ना कुठे जसं आपण म्हणूया धर्म हा अर्थशिवाय चालू शकत नाही, त्याच अनुषंगाने कोणतंही अर्थ असेल, कोणतंही प्रॉपर्टी असेल, पैसा असेल, याला सुद्धा कुठे ना कुठे तुम्हाला अध्यात्माची आणि धर्माची जोड ही द्यावीच लागणार आहे. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की काही जागेमध्ये गुप्त धनासारखे सुद्धा विषय असतात. अशा सुद्धा जागा अनेक आहेत किंवा तुम्ही सुद्धा ऐकले असेल, पाहिलं असेल की एखादी व्यक्तिरेखेला एखादी जागा किंवा एखादं घर हे लवकर सोडत नाही. तो घर किंवा ती जागा त्या व्यक्तिरेखेला जकडून ठेवते. त्याची इच्छा असूनही एखाद्या जागेतनं, एखाद्या घरातनं तो व्यक्तिरेखा हा बाहेर पडू शकत नाही. इवन ना ती सेल करू शकत नाही किंवा नवीन परचेस किंवा खरेदीसुद्धा करू शकत नाही. अशा सुद्धा जागा एखाद्या संपूर्ण कुटुंबाला उद्ध्वस्त करायचं कार्यसुद्धा करू शकतात. त्यामुळे खास करून जिथे स्थावर मालमत्तेचा विषय येतो, प्रॉपर्टी येतो, जे लाईफ लॉंग राहणारे असेल अशा गोष्टी घेताना ज्याला आपण म्हणून ताक फुकून पिणे, ह्या गोष्टी करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी अध्यात्माची, तुमच्या साधू संतांची, गुरूंची हे जोड घेणं हे निश्चितपणे काळाची गरज आहे. कारण आपण ज्या ठिकाणी राहणार आहोत आपल्याबरोबर वर्तमान स्थिती आणि येणारी पिढीसुद्धा तिथेच वाढणारी आहे. आणि हे सर्व गोष्टी करत असताना कोणतं तरी दैव किंवा दैवी साधना हे कंटिन्युअसली तुमच्या घरामध्ये असणे किंवा दैवदेवतांचा वास तुमच्या घरामध्ये असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या पाठीमागे गुरूंची साथ असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रयत्न करा ह्या सर्व गोष्टी, खास करून ज्या आजच्या भागामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला, हा मला यकीन आहे की आज जरी तुमच्या उपयोगी पडत नसेल परंतु येणाऱ्या काळामध्ये कुठे ना कुठे हा तुम्हाला उपयोगी पडेल. आणि ज्यावेळेस तुम्ही सेलिंग असेल, पर्चेसिंग असेल, जागेची खरेदी विक्री असेल, देवाणघेवाण असेल, त्यावेळेस कुठे ना कुठे या गोष्टी ज्या खास करून अध्यात्माच्या जगताशी जोडून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला या निश्चितपणे तुम्हाला उपयोगी होतील. आशा करतो आजच्या भागामध्ये सांगितलेलं जे ज्ञान आहे हे निश्चितपणे तुम्हाला आवडलेलं असेल आणि येणाऱ्या भागामध्ये सुद्धा असंच नवीन माहिती किंवा नवीन ज्ञान हे तुम्हाला प्राप्त करण्यासाठी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.